बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये मानाच्या पहिल्या नंदी ध्वजाची विधिवत पूजा करून सरावाला सुरुवात करण्यात आली.
सोलापुरातील बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये मानाच्या पहिल्या नंदी ध्वजाची नागफणीचे मानकरी सोमनाथ मेंगाणे आणि सुधीर थोबडे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून सरावाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राजू स्वामी, शिवयोगी होळीमठ, शांतेश्वर स्वामी, निलप्पा वाले यांनी पौरोहित्य केलं. याप्रसंगी श्री सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांच्यासह जयप्रकाश आमणगी, राजेश आमणगी, राजू भैरव पाटील, विजय भोगडे, रवी कोरे, योगीनाथ कुर्ले, अशोक वाले, गंगाधर कल्याणकर, सोमनाथ सरडे, सागर स्वामी, सागर हुमनाबादकर, प्रथमेश हिरेहब्बू, शिवराज कडगंची यांच्यासह सिद्धेश्वर भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.